नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय कृष्णाकाठची मळीची भरली वांगी. ही वांगी इतर वांग्यांसारखी कडवट निबर नसतात, चवीला खूप छान लागतात. अशी काय असतात ही कृष्णाकाठची मळीची भरलेली वांगी आणि यांना मळीची वांगी का म्हणतात आणि ती इतकी चविष्ट का लागतात आणि ही वांगी करण्याची पद्धत तरी काय, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कृष्णाकाठची मळीची भरलेली वांगी. भरली वांगी करण्यासाठी इथे आपल्याला पाव किलो कृष्णाकाठची मळीची वांगी घ्यायची आहेत. आता कृष्णाकाठची मळीची वांगी म्हणजे काय, तर वाई, सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर या भागातून कृष्णा नदी वाहते. पावसाळ्यामध्ये जेव्हा जोरदार धोधो मुसळधार पाऊस पडतो ना, तेव्हा नदी नाल्यांना पूर येतो, सगळी शेतजमीन पाण्याखाली जाते आणि शेतांमध्ये पाणी साठून राहतं. पाऊस ओसरल्यावर सगळं पाणी निघून जातं आणि शेतामध्ये उरतो तो फक्त गाळ. यालाच ग्रामीण भागात मळी असंही म्हणतात. आता हा गाळ म्हणजे फक्त माती नव्हे बरं का, तर आजूबाजूच्या प्रांतातून, डोंगर दऱ्यातून, जंगलातून मातीसहित विविध प्रकारची आयुर्वेदिक झुडपं, त्यांच्या फांद्या, पानं आणि यासारखे अनेक औषधी घटक वाहून आलेले असतात आणि त्या सगळ्यांचा अर्क या मातीमध्ये, गाळामध्ये म्हणजे मळीमध्ये उतरलेला असतो. गाळाच्या स्वरूपात जमिनीला एक प्रकारचं आयुर्वेदिक मिश्र खतच मिळालेलं असतं. या गाळातच म्हणजे मळीतच या वांग्यांची लागवड केली जाते, म्हणून याला मळीची वांगी म्हणतात आणि म्हणून ही इतकी चविष्ट असतात. ही वांगी आकारानं खूप मोठी नसतात, छोटी छोटीच असतात. वांग्यांचा रंग फिकट हिरवा असतो. या वांग्यांना काटे नसतात. ही वांगी गोल मटोल गुळगुळीत असतात. शिवाय बियांचं प्रमाणही अत्यल्प असतं. आपली वांग्यांची सगळी माहिती घेऊन झालेली आहे. आता आपण प्रत्यक्ष भरलेली वांगी तयार करायला घेऊया, परंतु त्या अगोदर आपल्याला वांग्यांचा मसाला तयार करावा लागेल. तो कसा तयार करायचा ते प्रथम आपण पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मंद आचेवर अर्धी वाटी शेंगदाणे खमंग खरपूस भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले की त्याची सालं काढून घ्यायची आहेत. आता ही शेंगदाण्यांची सालं काढलेले शेंगदाणे आपल्याला पाखडून घ्यायचे, म्हणजे ही सालं आपल्याला फेकून द्यायची. परंतु सालं काढलेली शेंगदाणे पाखडताना ती सालं सगळीकडे उडतात, घरभर कचरा होतो. म्हणून काय करायचं, आपल्याला हे सालं काढून घेतलेले शेंगदाणे पाखडून नाही घ्यायचे. तर हे पहा, अशा प्रकारच्या डीप झाऱ्यातून आपल्याला सालं काढलेले शेंगदाणे चाळून घ्यायचे. म्हणजे यातून शेंगदाणे बाहेर पडत नाही, फक्त शेंगदाण्यांचं कवर बाहेर पडतं. म्हणजे सालं इकडे तिकडे उडण्याचा प्रश्नच येत नाही, घरात कचरा होत नाही. आहे की नाही उपयोगाची ट्रिक? आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरवर अर्धवट बारीक करून घ्यायचे आणि शेंगदाणे बारीक झाले की यामध्ये आपल्याला 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप, अर्धी वाटी किसून भाजून घेतलेलं सुकं खोबरं, मूठभर देठांसहित कोथिंबीर, पाव चमचा मीठ आणि 2 तिखट हिरव्या मिरच्या घालून आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. पाणी घालायचं नाही आहे, तसेच बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस बारीक झालेले आहेत. बारीक केलेले हे सगळे जिन्नस आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा काळा मसाला किंवा घरचा मसाला, आणि 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर घालायची आहे किंवा रंगाची लाल मिरची पावडर घालायची. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. या भरलेल्या वांग्यांसाठी एवढ्याच जिन्नसांचा वापर केला जातो, परंतु जर तुम्हाला गरम मसाला पावडर वापरायची असेल तर तीही तुम्ही वापरू शकता. आता या प्रत्येक वांग्याचे आपल्याला देठ काढायचे आहेत, परंतु पूर्ण देठ काढायचे नाही आहेत. वरचा फक्त 1 इंचाचाच देठाचा भाग आपल्याला कापून काढून फेकून द्यायचा आहे. वांग्याला अशा प्रकारे मध्यभागी 2 छेद देऊन आपल्याला ही वांगी चिरून घ्यायची आहेत. वांग चिरून झाल्यानंतर अगदी आतपर्यंत एखादी अळी किंवा किडा तर नाही आहे ना, हे एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. प्रत्येक वांग आपल्याला अगदी देठापर्यंत खालपर्यंत खोलवर चिरून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये भरपूर मसाला भरला जाईल. आपण आज ज्या प्रमाणात वाटण तयार केलं आहे त्या वाटणामध्ये या वांग्यांची पातळ रसाभाजी होणार नाही आहे, तर लथपथीत भाजी होणार आहे, म्हणजे वांग मसाला तयार होणार आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात पातळ रसाभाजी करायची असेल तर वाटणाचं प्रमाण तुम्ही दुप्पट करा. वांगी चिरून झाल्यानंतर सगळी वांगी आपल्याला पाण्यामध्ये घालायची आहेत आणि अगदी हलक्या हातानं 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, म्हणजे वांग्यांना लागलेला धूळ कचरा निघून जाईल. वांगी धुतल्यानंतर देखील ही वांगी आपल्याला पाण्यातच ठेवायची आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. आता वांगी स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे पहा, वांग्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे आपण तयार केलेलं जे वाटण म्हणजे मसाला आहे ना, तो अशा प्रकारे दाबून दाबून भरायचा आहे, वरचेवर भरायचा नाही, अगदी खालपर्यंत भरायचा आहे. आणि मसाला भरून झाल्यानंतर हे वांगं आपल्याला अगदी हलक्या हातानं अशा प्रकारे दाबून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला वांगी परतताना बाहेर येणार नाही. सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. आपण जे वाटण म्हणजे मसाला तयार केला होता ना, तो अगदी परफेक्ट पुरला एवढ्या वांग्यांना. आता आपण प्रत्यक्ष मसाला वांगी तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की यामध्ये आपल्याला 5-6 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंगही घालायचा आहे. वांगी वातूळ असल्यानं हिंग नक्की घालायचं आहे. आता आपण मसाला भरून घेतलेली वांगी यामध्ये घालायची आहेत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवर ही वांगी आपल्याला 2-3 मिनिटं अगदी चटका बसेपर्यंत म्हणजे रंग बदलेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहेत. अशा प्रकारे फोडणीमध्ये वांगी परतून घेतली ना तर ती आणखीन चविष्ट होतात. हे पहा, आपली वांगी परतून झालेली आहे, वांग्यांनी रंग बदललेला आहे. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे जिन्नस बारीक केले होते ना, त्या भांड्यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं आहे. ते भांडं विसून घ्यायचं आहे आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे आणि लगेचच आपल्याला या कढईवर झाकण ठेवायचे. झाकणावर एक वाटीभर पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची. हे पहा, 10 मिनिटांनंतर झाकणावरील पाणीसुद्धा गरम झालेलं आहे, वाफा झालेला आहे. आता झाकण काढायचं आहे. झाकणातील गरम झालेलं पाणी आपल्याला या वांग्यामध्ये घालायचं. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि ही वांगी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. भाजीला खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा कढईवर झाकण ठेवायचे. झाकणामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे आणि मंद आचेवर 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. परंतु पहिली 5 मिनिटं आपल्याला झाकण पूर्ण लावून घ्यायचं आहे आणि नंतरची 5 मिनिटं मात्र झाकणाला अशा प्रकारे थोडीशी फट ठेवायची आहे, म्हणजे आपल्या भाजीला तर्री छान येते.
10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपण अगदी कमी तेल वापरलं आहे तरीसुद्धा आपल्या भाजीला तर्री किती मस्त सुटली आहे. आता ही वांग्याची भाजी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अशा प्रकारे खाली वर करायची आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. वांगी शिजली का हे पाहण्याची गरजच नाही आहे, वांगी हलवतानाच कळतंय ते अगदी व्यवस्थित शिजली आहेत. तरीसुद्धा देठाकडील भाग थोडासा दाबून पाहायचा आहे. जर वांगी थोडी कच्ची असेल ना तर आणखी 5 मिनिटं दरदरून मंद आचेवर वाफ काढायची. ही वांगी शिजायला अजिबात वेळ लागत नाही, 10 मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित शिजतात. आता प्रत्येक वांग्याचा देठाकडील भाग आपल्याला कढईच्या तळाशी अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. वांगी एकसारखी लावून घ्यायची आहेत. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे. आपली कृष्णाकाठची मळीची भरलेली वांगी तयार झाली आहेत. कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांनी आपल्याला ही भाजी सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाजी झाल्यानंतर 10 मिनिटं झाकण ठेवलं ना तर आपल्या भाजीला टेक्स्चर छान येतं, चव छान येते. पाहताय ना तुम्ही आपल्या भाजीला टेक्स्चर किती मस्त आलंय, म्हणजे आपण म्हटलं होतं त्याप्रमाणे अगदी लपथपीत झाली आपली भाजी. भाजीला तर्री तर छान सुटलीच आहे, शिवाय वांगी अगदी व्यवस्थित शिजली आहेत आणि गाळही झालेला नाहीये.
पाहिलं ना, ही भाजी करायला किती सोपी आहे, किती कमी जिन्नस लागतात आणि होतेही अगदी पटकन. इतर वांग्यांसारखा या वांग्यांना कच्चा उग्र कडवट दर्प नसतो.
पण आपल्याला ही वांगी मिळवायची असतील ना तर काय करावं लागेल, तर कोणी सातारा, सांगली, कोल्हापूर, नरसोबाची वाडी या तीर्थस्थळी जाणार असेल ना तर त्यांना ही वांगी आणायला सांगायची, तरच ती आपल्याला मिळू शकतात. मला मात्र ती योगायोगानंच मिळाली. माझा मावस भाऊ सारंग मला म्हणाला की अरे दादा म्हणजे सुजय नरसोबाच्या वाडीला गेला होता, तिथून कृष्णाकाठची वांगी आणली आहेत, तुला हवी आहेत का? <laughs> नाही कोण म्हणेल, वांगी घेतली, घरी गेलो आणि लगेचच केली. ही वांगी स्वतः करून खाल्ल्यानंतरच आपल्याला इतर वांगी आणि ही वांगी यातला फरक कळतो. इतकी चवदार आणि चमचमीत होतात ही वांगी. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कृष्णाकाठची मळीची वांगी मिळवा आणि अशा प्रकारे एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.